महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि ShivSena नेते Eknath shinde यांनी बुधवारी दिल्लीत केंद्रीय गृहमंत्री amit shah आणि पंतप्रधान narendra modi यांची लागोपाठ भेट घेतली. या भेटीमुळे महाराष्ट्रातील राजकीय वातावरणात पुन्हा एकदा उलटसुलट चर्चा सुरू झालेल्या आहेत. गेल्या काही दिवसांपासून Mahayuti आघाडीतील अंतर्गत तणाव आणि सुप्त संघर्षाच्या चर्चा देखील जोरात सुरू आहेत. शिंदे यांच्या या दुसऱ्या दिल्ली दौऱ्याने राजकीय वर्तुळात अनेक विविध असे तर्क आणि चर्चा सुरू आहेत. मंगळवारी मध्यरात्री Eknath shinde हे दिल्लीत दाखल झाले आणि त्यानंतर बुधवारी ते दुपारी 1-1:30च्या सुमारास त्यांनी केंद्रीय गृहमंत्री amit shah यांची भेट घेतली आणि त्यांच्या निवासस्थानी जाऊन त्यांची भेट घेतली. तर या भेटीत त्यांच्यासोबत शिवसेनेच्या खासदारांचं एक शिष्टमंडळ देखील त्यामध्ये उपस्थित होतं. तर सुमारे 25 ते 30 मिनिटे चाललेले या शिंदेंच्या आणि amit शहांच्या बैठकीत महायुतीतील अंतर्गत जो काही तणाव आहे, राजकीय बेबनाव आहे आणि कुरघोड्यांचं जे राजकारण आहे, स्थानिक स्वराज्य संस्थांचं आगामी निवडणूक आहेत आणि विकास प्रकल्प आहेत जे राज्यात शिंदे यांनी आपण मुख्यमंत्री असताना विविध प्रकल्प देखील मंजूर केलेले होते, त्या विविध प्रकल्पावरती आणि आगामी राजकीय नियोजन यांच्यासाठी देखील चर्चा झाल्याचं माहिती सूत्रांनी दिलेली आहे. या भेटीनंतर सायंकाळी 4:30 वाजता शिंदे यांनी लगेच आपल्या कुटुंबियांसोबत पंतप्रधान narendra modi यांची भेट घेतली आणि या भेटीतही महाराष्ट्रातील राजकीय परिस्थिती आणि केंद्र राज्य सरकारच्या संयुक्त प्रकल्पावरती देखील चर्चा झाल्याचं समजतंय. शिंदे यांनी पत्रकारांशी त्यानंतर त्यांनी पत्रकारांशी देखील बोलले आणि त्यानंतर ही भेट जी काय आहे ती लपून छपून नाही तर जाहीरपणे आणि खासदारांसह झाली आहे. त्यामुळे आपण वेगवेगळ्या ज्या चर्चा किंवा आपल्यावरती आरोप होतात त्यावरती आपण काही बोलत नाही. आम्ही राज्यातील विकास प्रकल्प आणि खासदारांच्या मतदारसंघाशी संबंधित मुद्द्यावरती चर्चा केली असं देखील त्यांनी स्पष्टीकरण दिले. महाराष्ट्रात खऱ्या अर्थानं ShivSena फुटीनंतर शिंदे हे भाजपसोबत गेले आणि मुख्यमंत्री देखील झाले आणि त्यांनी त्यांच्या कार्यकाळात अनेक लोकाभिमुख योजना देखील राबवल्यात. यामध्ये त्यांची लाडकी बहीण योजना ही चांगलीच राज्यात लोकप्रिय झाली आणि या योजनेचा फायदा हा Mahayuti सरकार आणण्यात देखील मोठा वाटा आहे. Devendra fadnavis यांनी आत्ताचे मुख्यमंत्री आणि त्यावेळेचे उपमुख्यमंत्री असलेले Devendra fadnavis आणि आत्ताचे उपमुख्यमंत्री ajit pawar यांनी या योजनेला सुरुवातीला विरोध दर्शवला होता असं देखील म्हटलं जात आहे. परंतु त्यानंतर देखील शिंदे यांनी निर्णय घेतला आणि ही योजना अंमलात आणली. हे सर्व शक्य झालं ते म्हणजे शिंदे यांचा अनुभव आणि दूरदृष्टी. यातच आता Mahayuti वारंवार तणाव आणि कोणत्या ना कोणत्या कारणावरून निर्माण होत आहे. तसंच राज्याच्या राजकारणात म्हणजेच महाराष्ट्रात भाजपला एक हाती सत्ता आणायची आहे. मात्र शिंदे यांची कामाची पद्धत आणि त्यांचा पक्षविस्तार यांची बाजू पाहिली तर ती भाजपला भारी पडू शकते. आणि त्यातच आता राज्यात महानगरपालिका आणि स्थानिक स्वराज्य संस्था यांच्या निवडणुका देखील होणार आहेत. तर आता न्यायालय देखील ShivSena आणि पक्षचिन्ह नेमके कोणाचं याचा वाद देखील न्यायालयात सुरू आहे आणि त्या दृष्टिकोनातून तो निकाल आपल्या विरोधात जाऊ नये यासाठी देखील शिंदे यांची दिल्ली दरबारी वारंवार चर्चा चक्रा होत आहेत किंवा ते येडे मारत आहेत आणि त्यातून ते काहीतरी मार्ग काढण्याचा प्रयत्न केला जात आहे. तर महाराष्ट्रातील Mahayuti आघाडी म्हणजेच त्यामध्ये असणारे भाजप, ShivSena शिंदे गट आणि राष्ट्रवादी काँग्रेस ajit pawar गट यांच्यामध्ये गेल्या काही काळांपासून सर्व काही आलबेल नसल्याची चर्चा देखील वारंवार सुरू आहे. विशेषतः शिंदे गटाला यामध्ये डावललं जात असल्याचा आरोप देखील होत आहे. शिवसेनेच्या आमदारांच्या मतदारसंघांमध्ये जे विरोधी पक्षातील नेत्यांना भाजप आणि राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये प्रवेश दिला जात आहे, त्यामुळे शिंदे गट अस्वस्थ आहे. याशिवाय पावसाळी अधिवेशनात देखील शिंदे गटाच्या मंत्र्यांवरती झालेल्या आरोपांमुळे देखील त्यांनी बॅकफुटवर जावं लागलं होतं. शिंदे यांनी amit shah यांच्यासमोर या मुद्द्यावरती चर्चा केल्याचं सूत्रांनी सांगितलंय. तर विशेषतः रायगडच्या पालकमंत्रीपदावरून देखील निर्माण झालेल्या वादावर देखील यावेळी या बैठकीत चर्चा झाली असल्याचं सांगण्यात येत आहे. तर शिंदे गटाचे जे नेते आहेत भरत गोगावले यांच्यावर देखील टांगती तलवार असल्याची चर्चा सुरू आहे. तर ज्यांनी कोणी आत्ता या पावसाळी अधिवेशनात ज्या कोणत्या मंत्र्यांवरती आरोप झाले त्या मंत्र्यांवरती देखील आता संकट येत आहे की काय अशी चर्चा देखील सुरू आहे. तर राष्ट्रवादीच्या सुनील तटकरे यांच्या नावाची देखील म्हणजेच त्यांच्या मुलीची ज्या तटकरे आहेत त्यांच्या महिला व बालकल्याण मंत्री आहेत ते देखील या पालकमंत्री पदावरती दावा ठोकत आहेत. या बैठकीत शिंदे यांनी महायुतीतील समन्वय आणि विश्वास वाढवण्याची विनंती देखील केल्याचं amit शहांकडे समजते. शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्यावर विरोधकांनी जोरदार टीका केलेली आहे. तर त्यामध्ये ShivSena उद्धव UBTचे गटाचे जे नेते आहेत संजय राऊत यांनी खोचकपणे म्हटले की शिंदे यांचे पक्षाचे जे मुख्यालय आहे ते दिल्लीतच आहे, यामुळे ते वारंवार दिल्लीला जातात आणि तेथील भाजपच्या नेत्यांशी चर्चा करतात किंवा त्यांना जाऊन भेटतात. राऊत यांनी शिंदे यांच्यावरती महाराष्ट्राच्या परंपरेला ग्रहण लावल्याचा एक आरोप देखील केला आहे. दुसरीकडे शिंदे यांनी या टीकेला उत्तर देताना म्हटलंय की जे टीका करतात ते स्वतःलाही दिल्लीत राहुल गांधींसोबत जेवण करत आहेत, त्यांनी आत्मपरीक्षण करावं. uddhav Thackeray यांचाही याच वेळी दिल्ली दौरा असल्याने दोन्ही गटांमधील राजकीय शक्ती प्रदर्शन स्पष्ट दिसून आले.
ठाकरे हे इंडिया आघाडीच्या बैठकीत सहभागी झालेले आहेत. या दौऱ्याला विशेष महत्त्व देखील आहे. Eknath shinde यांनी गेल्या काही वर्षांत ShivSena शिंदे गट मजबूत करण्यासाठी निकराचे असे प्रयत्न केलेले आहेत. 2022मध्ये uddhav Thackeray यांच्या विरोधात बंड पुकारून त्यांनी महाराष्ट्राच्या राजकारणात भूकंप आणला होता आणि त्यांना त्यावेळी छुप्या पद्धतीनं भाजपची साथ आहे हे देखील म्हटलं गेलं. त्यानंतर भाजपसोबत युती करून ते उपमुख्यमंत्री या पदावरती विराजमान झाले आणि त्यानंतर आत्ताच्या सरकारमध्ये ते उपमुख्यमंत्रीपदी देखील विराजमान झाले. शिंदे यांनी आपल्या गटाला मजबूत करण्यासाठी आणि Mahayuti त आपली भूमिका जी आहे ती ठामपणे ठेवण्यासाठी केंद्रातील नेत्यांशी सतत संपर्क ठेवला आहे आणि त्यानिमित्तानं मुख्यमंत्री devendra fadnavis आणि भाजपच्या इतर नेत्यांवरती दबाव टाकण्याचा देखील त्यांचा यामागे एक उद्देश असल्याचं म्हटलं जात आहे. तसंच त्यांचा या दौऱ्यात शिंदे यांनी amit shah यांचे जे काही आहे ते भारतात सर्वात जास्त काळ असलेले गृहमंत्री किंवा ते पद भूषवणारे एक नेते आहेत आणि त्यानिमित्त त्यांनी त्यांचं कौतुक देखील केले. शिंदे म्हणाले की पंतप्रधान मोदी यांनी NDAच्या बैठकीत शहा यांचे कौतुक केले, आम्हीही त्यांचा सन्मान केला. याशिवाय केंद्र आणि राज्य सरकारच्या संयुक्त प्रकल्पांना गती देण्यासाठी शिंदे यांनी पंतप्रधान narendra modi आणि amit shah यांच्याशी चर्चा केली. यामध्ये एक देश एक निवडणूक या संकल्पनेवर देखील चर्चा झाल्याचं समजतंय. शिंदे यांच्या दिल्ली दौऱ्याने Mahayuti तील अंतर्गत तणाव पुन्हा एकदा चर्चेत आलाय. विशेषतः मुख्यमंत्री devendra fadnavis आणि उपमुख्यमंत्री ajit pawar यांच्यासोबतच्या समस्यावरती किंवा समन्वयावरती एक प्रश्नचिन्ह उपस्थित झालेलं आहे. काही दिवसांपूर्वी एकाच विभागासाठी दोन आदेश निघाल्यानेही हा तणाव समोर आला होता. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या ज्या निवडणुका आहेत त्या आणि मंत्रिमंडळ विस्तार यांच्यावर देखील या भेटीत चर्चा झाल्याची शक्यता आहे. शिंदे गटातील 4 मंत्र्यांवरील वाद आणि त्यांच्या बदलीच्या मागणीवर देखील काही यावेळी चर्चा किंवा विचारविनिमय झाला असावा. शिंदे यांनी मात्र Mahayuti त कोणताही तणाव नसल्याचा दावा केला आहे, परंतु तो फोल ठरताना आपल्याला वारंवार दिसतो. ते म्हणाले की आम्ही Mahayuti ची ताकद वाढवण्यासाठी प्रयत्न करत आहोत, आमच्यात कोणत्याही प्रकारे धुसफूस नाही किंवा बेबनाव नाही. Eknath shinde यांच्या ह्या दिल्ली दौऱ्याने महाराष्ट्राच्या राजकारणाला पुन्हा एकदा गतिमान केलेलं आहे आणि तशा चर्चा देखील सुरू आहेत. Mahayuti तील अंतर्गत तणाव कमी करणं, स्थानिक निवडणुकीसाठी रणनीती आखणं आणि केंद्र राज्य यांच्यामधील जो संबंध आहे तो संबंध मजबूत करणं यासाठी शिंदे यांचे विशेष असे प्रयत्न सुरू आहेत. मात्र विरोधकांच्या टीकेमुळे आणि ठाकरे गटाच्या समांतर दिल्ली दौऱ्यामुळे किंवा uddhav Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्यामुळे आणि इंडिया आघाडीच्या बैठकीत चर्चा किंवा पुढील राजकीय रणनीती ठरवणं या राजकीय वातावरण आहे ते तसंच तापलेलं राहणार आहे. या भेटींचे पडसाद येत्या काही दिवसांत महाराष्ट्राच्या राजकारणात कशा पद्धतीने उमटतात किंवा दिसते याकडे देखील आता राज्यातील जनतेचं त्याच पद्धतीनं राज्यातील इतर पक्षांचं, राजकीय नेत्यांचं लक्ष लागलेलं आहे. एकूणच या व्हिडिओबद्दल आणि शिंदे आणि uddhav Thackeray यांच्या दिल्ली दौऱ्याचं आणि amit shah आणि पंतप्रधान narendra modi यांचं आणि जे काही Devendra fadnavis आहेत मुख्यमंत्री यांचं कोलॅबरेशन म्हणा किंवा आता ते एकमेकांवरती कुरघोड्यांचं जे राजकारण आहे, आगामी निवडणूक आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये मांडायला विसरू नका आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तुर्तास धन्यवाद. नक्कीच भेटूयात पुढील.